रसिक मित्र हो, नमस्कार. नीता कथा अंगठे बहाद्दर ही कथा आपल्यासाठी सादर करतोय. लेखिका नीता चंद्रकांत कुलकर्णी. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. अंगठे बहाद्दर. ती तिथं नुकतीच राहायला आली होती. तिचं अजून घर आवरणं सुरू होतं. नंदा नावाची बाई कामाला मिळाली होती. बाई साधी भोळी प्रेमळ होती. त्या दिवशी नंदा काम करायला आली आणि म्हणाली, वहिनी, आज काही ज्यादा काम असेल तर ते करून घेऊ. आज मला एका कामावर सुट्टी आहे. अगं बरं झालं, पुस्तकाचं खोकं उघडायचं आहे. पुस्तकं काचेच्या कपाटात लावून घेऊया आपण. नंदानं सगळी पुस्तकं काढली. बरेच दिवस पॅक असल्यामुळं जरा धूळ जमा झाली होती. ओल्या कपड्यानं पुसायला घेतली. वहिनी, फॅन सुरू करा, वाळली की मग आत ठेवू. एक एक पुस्तक नंदा पुसत होती. केवढी पुस्तकं हो, एवढी कधी वाचता? अगं अभ्यासाची, कथा कादंबऱ्या, प्रवास वर्णनं, काही इंग्रजी पुस्तकं आहेत, परत परत वाचायला आवडतात म्हणून घेतली आहेत. तिच्या मनात आलं, या अडाणी बाईला आपण सांगतोय, पण तिला ते काय कळणार. नंदा म्हणाली, बैजवर सगळी पुस्तकं नीट लावून ठेवती, तुम्ही तुमचं दुसरं काम असेल तर करा. अगं नको, तुलाच मदत करते. आवरता आवरता ती तिच्याशी गप्पा मारायला लागली. तुला वाचायला लिहायला येतं का गं? वहिनी, आम्ही गावाकडं राहत होतो. माझा बाप फार गरीब होता. अहो दुसऱ्याच्या शेतात कामं करायचा. आई पण रोजंदारीने जायची. आम्ही चार बहिणी एक भाऊ. जेमतेम हातातोंडाची काट पडायची. कुठली शाळा आणि कुठलं काय. म्हणजे तू काही शिकली नाहीस? नाही हो, लहानपणापासून कामच करायला लागली बघा. शेतातलं तण काढायला जायचं, गुरं रानात गेली की गोठा साफ करायचा, लोकांचं अंगण झाडायला जायचं, दूध घालायला जायची. अगं म्हणजे घरात कोणी शिकलं नाही की काय तुमच्या? बापानं लहान भावाला तो मुलगा म्हणून शाळेत घातलं. आमची लग्न 16-17 वयातच लावून दिली. अहो माझा नवरा इथं बांधकामावर कामाला लागला म्हणून मी इथं शहरात आले. तिला वाईट वाटलं, काय या बाईचं आयुष्य. हीच कशाला, अशा अनेक बायका अडाणीच राहिल्या. आईवडिलांनी नुसतं त्यांना जन्माला घातलं. अर्थात या त्या बिचाऱ्या बायकांचा तरी काय दोष म्हणा.
तुला काहीच लिहिता वाचता येत नाही? अगदी थोडं येतं, पण कुठेही गेलं तर अंगठाच द्यावा लागतो बघा. वाईट वाटतंय हो. पण बापाचा पण नाईलाज होता ना, तो तरी काय करणार. हो, तेही खरं आहे म्हणा. शिक्षण नाही झालं पण नवऱ्यानं इथं आणलं म्हणून माझं कल्याण झालं बघा. ती काय म्हणते तिच्या लक्षातच येईना. अगं कसलं कल्याण? अहो वहिनी बघा, इथल्या लोकात मिसळले, कामं मिळाली, कामं करतीये, चार पैसा हातात येत्यात. अगं पण किती कष्ट. अहो कुठेही काम केलं तर कष्ट करावंच लागणार का नाही? आम्हाला त्याची सवय असते, त्याचं काय वाटत नाही बघा. अहो 10 ते 4 कामं करते, 4:30ला घरी जाते. अगं पण थोडं तरी लिहिता वाचता यायला पाहिजे. मी शिकवीन तुला. हां, साहेब ऑफिसात गेले की मला तसा खूप वेळ असतो. अहो आता शिकून काय करू, घरी गेली की घरचं काम असतंय. अगं तशी तू हुशार वाटतेस म्हणून तू थोडं तरी शिकावं असं मला वाटतं. तसं नाही वहिनी, मला पण आवडलं असतं, पण संध्याकाळचं अजून एक काम असतं बघा. संध्याकाळी काय करतेस? त्या 5 नंबरातल्या आगाशे आजी त्यांना बागेत नेते. त्या तिथल्या बाकावर मैत्रिणीशी गप्पा मारतात, मी आपली बाजूच्या बाकावर बसते. नंतर त्यांना घरी आणून सोडते. तेवढे चार पैसे मिळतात, संसाराला उपयोग होतो. हो का, बरं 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 बरं. रोज नंदा येऊन काम करून जायची. आज कामं करता करता तिच्याशी गप्पा सुरू होत्या. ते पण आनंदात काही काही बोलत होते. वहिनी, माझी मुलगी बघा रोज 20 मुलांना डबे देते. 20 हो. आणि ते साबुदाणा खिचडी, कटलेट, काय म्हणतात त्याला, बटाटे वडे, पावभाजीची ऑर्डर घेते. कधी तुम्हाला काय लागलं तर सांगा बरं का. अरे हो का, सांगे ना. बोलता बोलता पुस्तकं नीट शिस्तीत लावून झाली. वहिनी बघा बरं नीट लागली आहेत का? हो ग, छान काम केलंस हां. वहिनी हे काय आहे, हे आत ठेवायचं का? हो. अगं त्यात अगदी अत्यंत महत्त्वाची कागदपत्र आहेत, त्यात आमची सगळी सर्टिफिकेट्स आहेत. तिनं स्वतःचं ते फोल्डर नीट कपाटात ठेवलं. तेवढ्यात नंदाला एक फोन आला. बोलून झाल्यावर ती म्हणाली, वहिनी तुम्ही म्हणताय ते मलाही पटतं बघा, मला जमेल तसं मी शिकीन बरं का. मध्येच मला पण वाटतंय तुमच्यासारखं शिकावं, शहाणं व्हावं. मी शिकवते तुला आणि चांगलं शहाणा करते.
बरं, आता निघते मी. माझी मुलगी इथंच ऑर्डर द्यायला आली आहे आणि तिच्याबरोबरच गाडीवर जाते घरी. ती गाडीवर येते. अहो जोशी आजोबा आता गाडी चालवत नाहीत, त्यांची जुनी गाडी विकत घेतली आहे लेकीनं माझ्या. <laughs> निघते वहिनी. अगं थांब, तुझा पगार काढून ठेवला आहे तो देते. वहिनी, रोख पैसे नको. अहो तुम्हाला माझं पासबुक दाखवते, त्या नंबरावर खात्यावर टाका, सगळे तसेच करतात. असं म्हणून नंदानं पासबुक तिच्या हातात दिलं. तिनं उघडून बघितलं तर 16,000 जमा झाले होते. माझं 1 BHK जुनं घर आहे, आता एक नवीन 2 BHK घेतले. पगारातनं हप्ता भरते. माझा नवरा मुलगा पण बँकेत पैसे भरतो. 4 महिन्यात आम्हाला घर ताब्यात मिळेल बघा. 2 लाख तेवढे द्यायचे राहिलेत. नंदा सहजपणे हे सांगत होती. दुसरं घर घेतलंस, मुलाचं लगीन होईल, मग घरात सुनबाई येईल, मोठं घर हवा का नाही, वाढता संसार म्हणून घेतले. अरे वा, बरं वहिनी येते मी. खात्याच्या नंबराचा फोटो काढून तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवते बघा, त्याच्यावर पैसे पाठवा. असं म्हणून नंदा गेली आणि ती वहिनी विचारातच पडली. इतका वेळ आपण तिला मी तुला शिकवते, मी तुला शिकवते असं म्हणत होतो, याची तिला आता थोडी लाज वाटली. आज मात्र तिनं ते मनाशी कबूल पण केलं. लिहिता वाचता येणं, हातात डिग्री असेल तर तेच खरं शिक्षण, असंच इतकी वर्ष आपण समजत होतो. ही तर दिवसभर कामं करत होती आणि बँकेचा हप्ता भरत होती, लाखाची गोष्टी करत होती. रोजच्या जगात वावरताना लागणारं व्यावहारिक शिक्षण आपल्यापेक्षा तिच्याकडे जास्त आहे हेही तिच्या लक्षात आलं. खरं तर तिच्याकडूनच आपण शिकायला हवं असं तिला मनोमन वाटलं. महिन्याला 18,000 रुपये मिळवणारी ही, आणि हिला मी अडाणी अशिक्षित समजत होते. ती पुस्तकांच्या बंद कपाटाकडं, त्यातल्या सर्टिफिकेटच्या फोल्डरकडं बघत राहिली. या शिक्षणातून मिळालेलं ज्ञानही असंच आपण डोक्यात बंद करून ठेवलं आहे. कधी त्याचा उपयोग केला नाही. नुसता डिग्रीचा अभिमान बाळगला. आज प्रथमच तिला त्याचं थोडं का होईना पण मनातून वाईट वाटलं, खंत वाटली. ती उठून गॅलरीत आली. मुलीच्या मागं बसून नंदा निघाली होती. तिच्याकडे बघून ती प्रांजळपणे मनात म्हणाली, नंदा, खरी शहाणी तर तूच आहेस बघ. अक्षर ओळख नसल्यामुळं अंगठे उठवणारी खरी बहाद्दरीण, आत्मनिर्भर असलेली, माझा सलाम आहे तुला. आणि आम्हाला रोज मदत करणाऱ्या तुझ्यासारख्या असंख्य मैत्रिणींना, सख्यांना मनापासून वंदन. तुमच्यामुळं आमचं आयुष्य सुखकर झालेलं आहे ग.
वाचता वाचता डोळ्यात का गं पाणी? तुलाही तुझ्या कपाटातलं बंद करून ठेवलेलं सर्टिफिकेट आठवलं का? तुझीच कथा वाटली का तुला? असू दे, तुझ्यासारख्या असंख्य जणींची हीच कथा आहे. पैसे मिळवण्यासाठी नको, पण निदान तुझ्या मनाला समाधान मिळेल असं काहीतरी कर. घराबाहेर पड, अजूनही वेळ गेलेली नाही. तू मिळवलेल्या ज्ञानाचा, डिग्रीचा काहीतरी उपयोग कर. अंगठे बहाद्दर ही कथा आत्ताच आपण ऐकलीत. लेखिका नीता चंद्रकांत कुलकर्णी. त्यांचा मोबाईल नंबर 9763631255. अभिवाचन दत्ता सरदेशमुख 8329730186. ही कथा आपल्याला आवडली असेल तर लेखिकेचं नाव, फोन नंबर यासह जरूर पुढं पाठवा आणि आपल्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका.